प्रतिष्ठित झाडीबोली साहित्य मंडळ गडचिरोली जिल्हा शाखेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा उत्कृष्ट पुस्तक निर्मितीसाठी तसेच एका कलावंतास पुरस्कार देण्यासाठी प्रस्ताव मागविण्यात आले होते. त्यानुसार पुरस्कारासाठी साहित्यिकांच्या पुस्तकांची निवड मंडळाच्या सभेत एकमताने करण्यात आली. स्वर्गीय मातोश्री रखमाबाई वारलूजी कर्मे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रेमिला अलोने यांच्याकडून उत्कृष्ट लोककलावंत पुरस्कारसाठी शाहीर तुळशीराम उंदीरवाडे यांची निवड करण्यात आली. हजार रुपये रोख, शाल, श्रीफळ असे पुरस्काराचे स्वरूप असून दिनांक सात जुलैला बळीराजा पॅलेस, चामोर्शी रोड, गडचिरोली येथे होणाऱ्या झाडीबोली मंडळाच्या वर्धापन दिन सोहळ्यात निवडकर्त्यांना सदर पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. निवड झालेल्या कवी, कवयित्री, लेखक, लोककलावंत यांचे मंडळाच्या वतीने पत्राद्वारे अभिनंदन करण्यात आलेले आहे.